नमस्कार मंडळी, जय शिवराय. मी माधुरी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते की नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावो. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असतील. तुमच्यामधील सर्व इच्छा पूर्ण. एकतर माझा आवाज बसलाय, खूप प्रमाणात सर्दी झाली आणि त्यातले त्यात हा व्हिडिओ खूपच लेट होतोय. जवळपास सगळ्यांचं लोणचं, आचार वगैरे बनवून झालं असेल, त्यातले त्यात मी लेट बनवलं आणि व्हिडिओही लेट पोस्ट करते, पण इतकं छान लोणचं झालेलं आहे. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि खरं दरवर्षीपेक्षा पण ह्या वर्षी खूप म्हणजे खूपच छान झालेलं आहे. तर मी कसं बनवलं ते सगळं काही शेअर करते, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघत राहा. तर नाही तर कैऱ्या घेऊन आलं होतं, तर कैऱ्या मी तिथंच घेतल्या, धुवून काढल्या आणि मग पुसून काढल्या आणि कट करून आणल्या होत्या. 2.5 किलो घेतल्या, पण मग त्या फोडल्यानंतर 2 किलोच भरतात, कारण बाकीचं मग कोय वगैरे सगळं निघतं, त्यामुळे कमी होतात. तर आणल्यानंतर आता थोडीफार खाली जर मी पेपर टाकला होता, त्यानंतर कपडा टाकला होता, पण आहे ना कोय कट करताना ना कचरा वगैरे लागतोच खालचा. मग म्हटलं चला पुसून इथं थोडंसं ठेवूया, म्हणजे मग त्या सुकतील दर्शक आणि मग त्यानंतर मग हळद आणि मीठ लावता येईल. म्हणून मग सगळं एक एक करून पुसतून काढत होते मी. आणि पिल्लू काय शांत बसेल तुम्हाला वाटतं का? अजिबात नाही. तर मला म्हणत होता, आई मी पण पुसू लागतो तुला. तर म्हटलं नको, मी पुसून घेईल, तू फक्त बस. पण मुलांना कसं असतं, आपण जे काम करतो ना तर ते पण काम करायचं असतं. आणि मग त्याला मी म्हटलं तू थोडासा खेळ आणि मग माझं पण काम होईल, पण तुला खायला काहीतरी बनवते मी. तर मग तो कसला ऐकायचो, थोडा वेळ गेला खेळायला आणि पुन्हा बघा चाकू घेऊन आला कट करण्यासाठी. इतकं आम्ही हुशार आहे. तर त्यानंतर मग इथं मी त्याच्या हातातून चाकू घेतला, म्हटलं नको लागायला. तर सगळं एक एक करून अशा कैऱ्या मी पुसून घेतलेल्या आहे बघा. आणि त्यानंतर मग एका डिशमध्ये टाकल्या. यामध्ये हळद मीठ टाकायचे आहे, म्हणजे तुम्ही 2 चमचे हळद आणि 3 चमचे मीठ टाकून याला रात्रभर असंच ठेवू शकता किंवा एखाद्या कपड्यामध्ये बांधून किंवा मग टोपलं जर असेल, एखादी चाळणी वगैरे असेल तर त्यामध्ये ठेवू शकते, का त्यातून पाणी जे आहे तर ते निघून जाईल. नाहीतर मग असंच ठेवलं तरी त्याला. तर हे डिशमध्ये मी ना सगळ्या बाजूंना मीठ आणि हळद लागावी म्हणून असं करून घेते आणि मी याच्यामध्येच ठेवणार आहे. मग सकाळी त्यातलं पाणी काढणार आहे. बघा तुम्हाला दिसत असेल मी तसंच ठेवलेलं आहे. फक्त आहे ना त्याचंवालं जे आहे ना सकाळी बघा, आता मी तुम्हाला ओपन करून दाखवते. दुसऱ्या दिवशी सकाळची वेळ आहे, मी असंच बांधून ठेवलं होतं डिशमध्ये आणि बघा किती खाली गेलेलं आहे आणि मस्त कलर आलेला आहे. तर यातलं पाणी काढून घ्यायचं पूर्ण निथळेपर्यंत. एखादी चाळणी घ्यायची आपली पोह्यांची असते बघा ती, किंवा दुसरी कधी कोणतीही असेल तरी चालेल. आणि त्यामध्ये हे लोणचं टाकायचं. बघा मी टोपलं घेतलं कारण चाळणी एवढी मोठी नाही आहे माझी म्हणून.
आणि तुम्ही काहीही घेऊ शकतात. एक 5-10 मिनटं थांबायचं, म्हणजे यातलं पाणी गळून जाईल सर्व काही. आणि त्यानंतर मग आपल्याला हे जे आहे ते थोडंसं सुकवायचं आहे. त्यातलं पाणी जे आहे ना त्यातलं पूर्णपणे निघून गेलं पाहिजे. बघा या पद्धतीने थोडा वेळ तसंच ठेवते. बघा इथं पाणी निघालेलं आहे. त्यानंतर मग एखाद्या कॉटनच्या कपड्यावरती तुम्ही सुकत घालू शकता. पुन्हा एकदा चांगलं कडक सुकून घेऊ शकतात आणि उन्हामध्ये पण एक तास ठेवलं तरी चालतात. पुन्हा तेच केलं मी, पुसून घेतल्या होत्या. पुन्हा आता इथं मी हळद आणि मीठ लावून रात्रभर ठेवलेलं होतं. तर त्यातलं ते जे पाणी होतं ते काढून घ्यायचं आणि पुन्हा ह्या कैऱ्या ज्या आहेत त्या छान सुकवून घ्यायच्या आहे. आणि त्यानंतर मग आपल्याला लोणचं घालायचं आहे. तर या सुके पण तुम्ही खार पण बनवून ठेवू शकतात. ते तर मी तुम्हाला दाखवलेलंच आहे किंवा पुढे दाखवेल कसं बनवलं कसं नाही बनवायचं ते. तर या पद्धतीने एकदम सोपी पद्धत आहे आणि खरंच खूप छान होतं. लहान मुले पण आवडीने खातात. आंबट गोड असतं त्यामुळे टेस्ट छान येते गूळ घातल्यामुळे. तर बघा इथे या पद्धतीने मी सगळे जे होते ना पसरून घेते, म्हणजे म्हटलं मग सुकून जातील. हळद मीठ लावल्यानंतर सुकावं लागतं. बघा या पद्धतीने सुकायला घातले. त्यानंतर इथं कढई गरम करायला ठेवली. त्यानंतर त्यामध्ये थोडी दालचिनी टाकली, लवंग, मिरे टाकले आणि छान परतून घेते. त्यानंतर थंड होऊ द्यायचं आहे आणि मग मिक्सरमध्ये कुटायचं आहे. त्यानंतर मग मी त्यामध्ये बडीसोप टाकली. बडीसोप पण छान परतून घ्यायची आणि बडीसोप काढायची काही गरज नाही आहे मिक्सरमध्ये. पण जर तुम्हाला वाटत असेल की बारीक करूनच घालायला पाहिजे, मी पण तशीच घालते, पण कधी कधी नाही घालत, त्यामुळे म्हटलं चला. त्यानंतर बडीसोप पण छान भाजून काढली. थंड झाल्यानंतर कुटून घ्यायची. त्यानंतर इथं तेल गरम करायला ठेवलेलं, तुम्ही तुम्हाला पाहिजे ते तेल यूज करू शकता. मोहरीचं छान असतं. तिथे मी तेल गरम झालं की नाही बघत होते. त्यानंतर मग तेल गरम झालेलं आहे तर त्यामध्ये थोडंसं हिंग टाकला. छान हिंगामुळं काय होतं, आपलं लोणचं छान राहतं आणि अजिबातच खराब वगैरे काहीही होत नाही. त्यानंतर मग लसूणच्या पाकळ्या होत्या त्या टाकल्या. छान तेलामध्ये परतून घ्यायचं. गॅस मीडियमच ठेवायचं, म्हणजे एकदम कमी, आणि छान परतून घ्यायचं. जे आहे जे आपण काम करतो ते व्यवस्थित छान करायचं. त्यानंतर मग इथं जे होतं सगळं जे काढलेलं होतं खोबरं वगैरे सगळेजणं जे होतं ना, म्हणजे मी काढून घेतलेलं होतं लोणच्यासाठी, सगळं ते तेलामध्ये टाकलं आणि छान फ्राय करून घेतलं, परतून घेतलं. लसणामुळे पण टेस्ट जी आहे ना ती खूप छान येते. त्यानंतर मग इथं ना मी आचारचा मसाला आणलेला होता तर कॅपरीचा, तर तो टाकला आणि म्हटलं चला मसाला, मग जर मसाला नसेल टाकायचा ना तुम्ही यामध्ये फक्त लाल तिखट टाकू शकतात जर तुम्हाला पाहिजे असेल तर. आणि जर मसाल्याची पुडी नाही, ऑलरेडी त्याच्यामध्ये हिंग वगैरे असतं, पण आपल्याला जास्त प्रमाणात पाहिजे असतं, त्यामुळे मग ते टाकून घेतलं मी. आणि तरी पण वरतून ना थोडंसं लाल मिरची टाकली होती, म्हणलं तिखट होण्यासाठी, जर तिखट नाही झालं तर मग चांगलं लागणार नाही आणि खूप जास्त तिखट नाही झालं पाहिजे. तर मी तरीसाठी मग इथं मिरची टाकली होती लाल तिखट बघा. त्यानंतर इथं मीठ टाकलेलं आहे, तेलामध्येच टाकलं, वरतून टाकलं तरी चालतं, पण तुम्हाला जसं तुम्हाला वाटत असेल तसं तुम्ही टाकू शकते. तर तेलात नाही टाकलं तरीही चालतं, नंतर सगळं मिक्स केल्यानंतर नंतरही टाकू शकता. ते पूर्णपणे गॅस बंद करूनच मी यावरती सगळं काही जे होतं ते टाकलेलं आहे. आता गॅस बंद करायचा, त्यानंतर मग सॉरी कमी करून टाकलेलं आहे आधी.
आणि याला पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आणि त्यानंतरच मग आपल्याला हे लोणच्यामध्ये टाकायचं आहे. तोपर्यंत लोणच्याच्या जे कैऱ्या आहेत त्या पण सुकल्या असतील, मी ते भरून आणते. तर बघा, हे सगळ्या सुकलेल्या आहे आणि खूप छान दिसतं आहे बघा, आणि टेस्टला पण तेवढंच छान झालं आहे. आता मी हे जे होतं तेलामध्ये सगळा खार जो आपण बनवून घेतलेला आहे, मोहरीची डाळ टाकली, सगळं काही टाकलेलं आहे, ते सगळं त्यामध्ये टाकायचं आणि छान मिक्स करून घ्यायचं. म्हणजे पूर्ण आतमध्ये ते मिक्स झालं पाहिजे या पद्धतीने. तर बघा, इथं सगळं जे होतं ना तर ते मी त्यामध्ये टाकून घेतलं आणि जो आपला मसाला वगैरे आहे तर तो सगळं मिक्स करून घ्यायचा. आणि दुसऱ्या दिवशी खूप म्हणजे खूप चांगला कलर, लाल तरी थोडासा वाटत असेल बघा तुम्ही मिक्स केल्यानंतर, तरी पण रेडच आहे आणि छान फार बघूनच तोंडाला पाणी सुटते, ते एवढं छान झालं असेल बघा तुम्ही. अजून यामध्ये फक्त गूळ टाकायचा आहे, तर गूळ त्यामध्ये थोडासा गरम करायचा आणि यांच्या क्लासमध्ये तुमच्या क्लासमध्ये तर देऊन टाकायचा थोडा थोडा. तर बघा किती छान असं लोणचं तयार झालं आहे, मी स्वतः केलेलं आहे. तर मस्त एकदम छान झाले, मलाच आवडले दरवर्षीपेक्षा पण. पहिल्या वर्षी एकदम छान झालं होतं, दुसऱ्या वर्षी काय इतके दिवस मी खाल्लं नाही, मला लोणचं आवडतच नाही, पण हे छान लागले म्हणून मी खाते. नाही तर याच्यात गूळ टाकलेला आहे मी अर्ध्या ह्याच्यात आणि अर्ध्या ह्याच्यात गूळ नव्हतं टाकलं. म्हटलं कसं होतं कसं नाही बघू एकदा. त्यानंतर सगळं काही मिक्स करून घेतलेलं आहे बघा. आता तुम्ही म्हणाल बघा, तुम्हाला मी दाखवते किती छान तोंडालाच पाणी सुटते, ते एवढं छान लोणचं बनलेलं आहे. त्यानंतर आपल्या बरण्यामध्ये लोणचं खराब होऊ नये म्हणून काय करायचं, तव्यावरती थोडासा हिंग टाकायचा आणि काचेची असो कोणतीही असो उलटं करून थोडंसं छान असं ती वाफ त्यामध्ये गेली तर जे जंतू म्हणा काहीही असू दे तर ते जातात आणि क्लीनही राहतं, स्वच्छताही राहते, तर सगळ्याच गोष्टी होतात. आणि मेन म्हणजे आपलं लोणचं अजिबात खराब होत नाही. तुम्ही मागच्या वर्षीचं लोणचं माझं ह्या अशा दिवसापर्यंत राहतं, पूर्ण संपेपर्यंत अजिबात खराब वगैरे होत नाही बघा. असं हिंग टाकला मी, त्यावरती बरणी पकडायची, ज्या ज्या बरण्यांमध्ये तुम्हाला भरायचं आहे त्या बरण्यामध्ये, आणि अशी थोडीशी वाफ त्यामध्ये गेली पाहिजे. म्हणजे आपलं जे लोणचं आहे ना बिलकुलच खराब वगैरे काही होत नाही आणि खूप छानपैकी राहतं. तर त्या बरण्या मी ऑलरेडी घासून पुसून ठेवलेल्या होत्या, त्यामुळे काही गरज पडली नाही. तरी पण मी हिंगाचा थोडासा धूर दिलेला आहे, म्हणजे लोणचं अजिबातच खराब होणार नाही. आणि बघा बघून आत्ताच किती कलर आलेला आहे लोणच्याला, खूप म्हणजे खूपच छान झालं आहे लोणचं. तुमच्याकडे जर लोणच्याची बरणी असेल तर तुम्ही त्यामध्ये टाकू शकतात. माझ्याकडे काचेची होती म्हणून मी काचेमध्ये भरलेलं आहे आणि यामध्ये पण व्यवस्थित राहतं, अजिबात खराब वगैरे होत नाही आणि दिसायला एवढं सुंदर दिसतंय, त्यापेक्षा टेस्टला पण खूप म्हणजे खूप छान झालेलं आहे. मला एवढं लोणचं आवडत नाही तरी पण ह्यावेळेस एवढं छान लोणचं झालं आहे आणि टेस्ट पण एकदम मस्त झाली. तर मी नंतर मग यामध्ये ना तेलामध्ये थोडंसं पगडून गूळ पण टाकलेलं आहे, ते थोडंसं स्किप झालं. तर तुम्हाला जर गूळ टाकायचं असेल तर यामध्ये काय करायचं, हे एक दिवस असंच भरून ठेवायचं, तेल वगैरे खूप जास्त टाकायचं नाही. आणि मग दुसऱ्या दिवशी ना तेलामध्ये थोडंसं गूळ गरम करून तुम्ही आधी मिक्स करू शकता. तर अर्ध्या ह्याच्यामध्ये मी अर्ध्या लोणच्यामध्येच केला आणि अर्धं तसंच ठेवलेलं आहे. तर असाच छोटासा व्हिडिओ होता, तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.